कायद्याची पोलिसांकडून कडक अंमलबजावणी होते, पण तरी देखील काही गुन्हेगार शिक्षा भोगून आल्यानंतर पुन्हा गुन्हेगारीच्याच वाटेनं जातात. त्यांना योग्य रस्त्यावर आणणं, गुन्हेगारीपासून त्यांना परावृत्त करणं यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आरोपी दत्तक योजना सुरू केली आहे. या उपक्रमातून प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला दोन ते पाच आरोपींवर लक्ष ठेवण्याची आणि त्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
गेल्या काही वर्षात गुन्हेगारी वाढू लागली आहे. कमी कष्टात झटपट श्रीमंत होण्यासाठी अनेक जण गुन्हेगारीचा मार्ग स्वीकारतात. त्यावर उपाययोजना करण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अभिनव उपक्रम सुरू केलाय. प्रत्येक पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना रेकॉर्डवरील खतरनाक गुन्हेगार दत्तक दिले आहेत. दर पंधरा दिवसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या घरी जाऊन ते काय करतात याविषयी पोलीस कर्मचाऱ्यांनी माहिती घ्यायची आहे. तसंच या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना गुन्हेगारी क्षेत्रापासून परावृत्त करण्यासाठी प्रवृत्त करावा अशा सूचना या योजनेत केल्या आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू झालेल्या या आरोपी दत्तक योजनेला चांगला प्रतिसाद लाभतोय. त्यामुळे भविष्यात या उपक्रमाचं चांगलं फलित दिसून येईल असा विश्वास पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी व्यक्त केलाय.
Kolhapur जिल्हा पोलीस दलातर्फे सन दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी महिन्यापासून एकतीस पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आरोपी दत्तक योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन किंवा त्यापेक्षा अधिक गुन्हे केलेले, मालमत्तेविरुद्धचे त्याचबरोबर शरीराविरुद्धचे गुन्हे केलेले आरोपी आयडेंटिफाय करून जवळपास एक हजार पाचशे बत्तीस आरोपी आयडेंटिफाय करण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशनमधील प्रत्येक अधिकारी व अंमलदार यांना एक किंवा दोन असे आरोपी दत्तक देण्यात आलेले आहेत. या संकल्पनेचा मूळ उद्देश वारंवार गुन्हे करणारे आरोपी यांच्यावर लक्ष ठेवणे, त्याचबरोबर ते दैनंदिन जीवनामध्ये काय करतात, गुन्हेगारी क्षेत्राकडून त्यांनी चांगल्या मार्गाकडे वळावं त्यासाठी त्यांचं समुपदेशन करणे, यासाठी दत्तक दिलेले अधिकारी व कर्मचारी यांनी दर पंधरा दिवसाला त्यांची घरी जाऊन भेट घेणे, ते सध्या काय करतात हा त्यामागचा प्रमुख उद्देश आहे. सदर दत्तक आरोपी दत्तक योजनेसाठी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर देखील ठेवण्यात आलेले आहे. या रजिस्टरमध्ये भेट दिल्यानंतर संबंधित अधिकारी व कर्मचारी नोंदी घेतात. तसेच जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांची ओळख पोलीस प्रशासनामधील अधिकारी, तपास अधिकारी व अंमलदार यांना व्हावी हा देखील प्रमुख उद्देश आहे. यातून जे दोन किंवा त्यापेक्षा अधिक गुन्हे केलेले आरोपी रेकॉर्डवर आहेत, भविष्यामध्ये त्यांनी कुठलेही गुन्हे करू नये व चांगल्या मार्गाकडे वळावं हा प्रमुख उद्देश या योजनेचा आहे.